श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामींचे असेच भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटन ऑन करा. आपल्या भक्तांच्या पाठीशी उभे राहतात ते आपले स्वामी. संकट तुमच्यापर्यंत पोहोचण्याच्या आधी धावून येतात ते आपले स्वामी. जे आपल्या भक्तांचे अनंत चुका आपल्या झोळीत घेतात ते म्हणजे आपले स्वामी. सुखदुःखाच्या पलीकडे आहेत ते आपले स्वामी. म्हणूनच आपण स्वामींचे नामस्मरण नक्कीच करत राहायचं आहे. तर भक्तांनो, श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि प्रार्थना करा की हे स्वामी आई सदैव आमच्या सोबत राहा. भक्तांनो, आपल्यासमोर तीन अंक आहेत, कुठल्याही एका अंकाला स्पर्श करा आणि जाणून घ्या स्वामी काय सांगत आहेत ते. हा संदेश त्यांच्यासाठी ज्यांनी पंचावन्न नंबरला स्पर्श केला आहे. स्वामी म्हणतात, बाळा, मनासारखे तर कोणालाच जगता येत नाही, कारण ज्याप्रमाणे परिस्थिती येते त्याप्रमाणे माणसाचे जीवन बदलते. आपण जर मनामध्ये चांगले विचार घेतले, चांगल्या इच्छा मनामध्ये निर्माण केल्या आणि हे विचार आपल्या मनाला आनंद देतात. खेळ शिकायचा असेल तर बुद्धिबळाचा शिका, कारण त्यात एक चांगला नियम आहे, आपला माणूस आपला माणसाचा पराभव कधीच करत नाही. संयम ठेवा, कधीच हार मानू नका. मोठ्या गोष्टी घडण्यासाठी थोडा वेळ लागतोच. सुखासाठी जे काही कराल त्यात आनंद मिळेलच असं नाही, परंतु आनंदाने जे काही कराल त्यात सुख नक्कीच मिळेल. आता हा संदेश त्यांच्यासाठी ज्यांनी एक्कावन्न नंबर निवडला आहे. स्वामी म्हणतात, सुखाचे दिवस आपल्याकडे चालत येतील, म्हणून वाट पाहत बसला तर आयुष्यभर वाटच पाहावी लागेल. पण आपण सुखी आहोत हे ठरवलं तर आयुष्यभर आपण सुखीच राहू. मिठाच्या भरणीला कधीच मुंग्या लागत नाहीत, पण साखरेचा एक कण जरी असला तरीही मुंग्या लागतात. माणसाचंही तसंच आहे. गोडवा जिभेवर असेल तर सारेच धावून येतील, पण मिठासारखा खारटपणा जर असेल तर कोणीच येणार नाही. ज्याची वाणी गोड आहे त्याचे जीवन, त्याचे आयुष्य गोड आहे. श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. जगणं खूप सुंदर आहे, हिरमुसून जाऊ नका. एक फूल उमललं नाही म्हणून रोपाला तुडवू नका. सगळं मनासारखं होतं असं नाही, पण मनासारखं झालेलं कधीही विसरू नका. सुटतो काही जणांचा हात नकळत, पण धरलेला हात मात्र सोडू नका. आता हा संदेश त्यांच्यासाठी ज्यांनी छप्पन नंबरला निवडला आहे. गुरुकृपा झाली की जीवनातील कितीही अशक्य गोष्टी शक्य होतात, तरी ते अलगद काही प्रश्न असतील ते सुटतात. आणि अडचणीमध्ये सर्व साथ सोडून जरी गेलेत तरीही तू लढ, मी तुझ्या पाठीशी आहे, हे शब्द म्हणजेच गुरुकृपा. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा या तीन ऋतू सोबत असूनही एक ऋतू मनुष्याच्या आयुष्यात आहे आणि तो म्हणजे जिव्हाळा.
जे आपल्या स्वभावानुसार आपल्याला व आपल्यासोबतच इतरांनाही आनंदी ठेवतो. स्वामी भक्तांनो, आपल्यावरती कितीही संकट आलेत तरीही तू लढ, मी तुझ्या पाठीशी आहे असे बोलणारे फक्त आपले स्वामीच आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे शब्द स्वामींचे कानी जरी पडले तरी अनेक संकटातून आपल्याला मार्ग मिळतो आणि आपल्याला धीर येतो. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही गोष्टी शक्य होतात ते स्वामींमुळे. तर स्वामी भक्तांनो, तुमचा विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ टाईप करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो ही स्वामी चरणी प्रार्थना. भेटूया अशाच नवीन स्वामी संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.